नमस्कार, Cooking Marathi Tadka या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे परत एकदा खूप खूप स्वागत आहे. आज आपण लग्नाच्या पंक्तीत करतात तशी वांगा बटाटा भाजी करणार आहे. तर हे बटाट्याचे साल काढून असे जाडसर फोडी करून घेतल्यात आणि वांगे पण असे मोठ्या पीसमध्ये कट करून घेतलेले आहेत. आणि याच्यामध्ये टाकण्यासाठी आपण हे अर्धी वाटी आपण शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत. नंतर एक गड्डी लसणाचा आणि थोडासा आल्याचा तुकडा आहे. नंतर याच्यामध्ये खडे मसाले आहेत थोडे, दालचिनी, मिरे, लवंग, वेलची आणि उंची शहाजिरे आहे. नंतर हा एक टोमॅटो आहे, गावरान कट करून घेतला आणि एक कांदा बारीक कट करून घेतला आहे आणि कढीपत्ता. तर आपण हे अगोदर मसाला वाटून घेणार आहे आणि नंतर शेंगदाणे वाटून घेणार आहे. तर हे आपला खडा मसाला पूर्ण असा वाटून घेतलेला आहे जाडसर. नंतर हे शेंगदाण्याचं कूट करून घेतलं आहे जाडसरच आणि हे आलं लसूण पण वाटून घेतलेलं आहे. आणि हा एकदम आपण फ्रेश असा कढीपत्ता घेतलेला आहे. आणि मसाल्यांमध्ये आपण हे धने पावडर आहे 1 चमचा, अर्धा चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर आहे. नंतर 1 चमचा आपलं घरगुती साठवणीचं काळं तिखट आहे, जिरे पावडर पाव चमचा आहे, नंतर मीठ आहे अर्धा चमचा आणि हळद आहे पाव चमचा. तर इकडं गरम करायला कढई गरम करायला ठेवली आपण, तेल टाक. तर तेल गरम झालेलं आहे, आपण जिरे टाकणार आहेत पाव चमचा. छान एकदम कडकडीत एकदम हे होऊ द्यायचेत, फुटू द्यायचेत आपल्याला जिरे. जिरे छान तडकल्यानंतर आपल्याला कांदा टाकायचा आहे याच्यात. आणि कांदा पण आपल्याला 2 ते 3 मिनिट चांगला परतून घ्यायचा आहे. आणि थोडंसं चिमूटभर आपण हिंग पण टाकणार आहे. हिंग कांद्याच्या नंतर टाकल्यानंतर जळत नाही, त्याच्यामुळे कांद्याच्या नंतर टाकायचं. तर 2 मिनिट आपण कांदा छान परतून घेणार आहे. तर कांदा छान आपला थोडासा ट्रान्सपरंट झालेला आहे. तर त्यावेळेला आपण आले लसणाची पेस्ट टाकून घेणार आहे. तिला पण एक सुगंध सुटेपर्यंत छान असं परतून घ्यायचं, 1 मिनिटभर फक्त.
छान सुगंध सुटलेला आहे. तर आता आपण हे जे मसाले घेतले होते, धने जिरे पावडर, काश्मीरी लाल मिरची पावडर आणि घरगुती मसाला, मीठ, हळद वगैरे, हे सर्व मी याच्यामध्ये टाकून घेणार आहे. कारण टोमॅटो नंतर टाकल्यावर आपले हे मसाले छान असे भाजले जात नाहीत आणि भाजीला कलर छान येत नाही, त्याच्यामुळं कांद्यामध्ये असतानाच भाजायचं. तर हे छान भाजून घेतल्यानंतर आपण टोमॅटो जो कट करून घेतला होता तो टाकून घेऊ आणि त्याला पण चांगलं तेलामध्ये परतून घ्यायचं. आणि या स्टेजला आपण कढीपत्ता टाकणार आहे त्याच्यामध्ये. तर हा कढीपत्ता टाकून घ्यायचा, कारण कढीपत्ता अगोदर टाकल्यानंतर लगेच करपून जातो, त्यामुळं कढीपत्ता थोडासा टोमॅटोच्या नंतरच टाकायचा आहे. आणि याला फक्त मंद गॅसवर आपल्याला छान याला नरम होईपर्यंत झाकून ठेवायचं आहे. तर आपण झाकून ठेवू. बघा छान तेल सुटलेलं आहे आणि आपले टोमॅटो पण चांगले नरम झालेले आहेत. तर आता लगेच आपण याच्यामध्ये वांग्या बटाट्याच्या फोडी आहेत त्या टाकून घेणार आहे. आणि छान परतून घ्यायचं ह्या मसाल्यावर आपल्याला. मस्त एकदम आपण छान असं भातावर वगैरे खाण्यासारखी किंवा भाकरी पोळीसोबत खाण्यासारखी आपण भाजी सरभरीत करणार आहे. थोडंसं अंगापुरताच रस्सा ठेवून तर छान परतून घेतलं आहे. झाकून ठेवू आपण 2 मिनिट फक्त झाकून ठेवू आणि नंतर आपण शिजण्यासाठी याच्यामध्ये पाणी टाकणार आहेत. थोडंसं कोमट पाणी टाकायचं. तर 2 मिनिट झालेला आहे. तर आपण याच्यामध्ये आता थोडंसं कोमट असलेलं पाणी सोडून घेणार आहे. तर पाणी सोडते शिजण्यासाठी, त्या याला पाणीच लागणार, त्याच्यामुळं 1 ते 1.5 ग्लास आपण पाणी टाकलं याच्यामध्ये. बघा कलर किती सुंदर आलेला आहे. हे तेलामध्ये मसाले टाकल्यानंतर असा कलर येतो, त्याच्यामुळं टोमॅटोच्या अगोदर कांद्यामध्ये मसाला टाकायचा. आणि हे आपण खडे मसाले वाटून घेतलेले आहेत ते पण टाकणार आहे. हे सगळ्यात शेवटी, कारण हे आपण भाजून घेणार नाही, त्याच्यामुळे सगळ्यात शेवटी टाकायचं. आणि भाजी थोडीफार शिजत आल्यानंतर आपल्याला शेंगदाण्याचं कूट टाकायचं आहे. तर त्यासाठी आता आपण याला एक 5 ते 7 मिनिट छान असं झाकून शिजवून घेऊ कमी गॅसवर. नंतर बघू आता.
छान 5-6 मिनिट आपला झालेला आहे. मस्त आता वांग बटाटा अर्ध शिजत आलेला आहे. तर आपण आता याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट टाकणार आहे ह्या वेळेला आणि परत आणखी 5 मिनिट आपण याला शिजवून घेणार आहेत. मंद गॅसवर एकदम झाकून शिजवायचं. मस्त सुगंध सुटला आहे एकदम छान. तर बघू आपण 5 मिनिटानंतर. तर 5 मिनिट झालेला आहे. छान एकदम आपली बघा एकदम मस्त अशी भाजी शिजून तयार आहे. थोड्या वेळानंतर आणखी परत हे घट्ट होते भाजी. कलर पण किती सुंदर आला आहे बघा. तर मी तुम्हाला एका प्लेटमध्ये काढून दाखवते. गॅस बंद करणार आहेत आपण आणि वरून आता छान अशी कोथिंबीर टाकून घ्यायची. तर मैत्रिणींनो, ही आपली अशी वांग्या बटाट्याची छान अशी पंक्तीत वाढतात अशी ही रस्सा भाजी आपली तयार झालेली आहे. तर कशी वाटली तुम्हाला माझी ही रेसिपी नक्की मला कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.